हाय, नमस्कार मैत्रिणींनो. आपल्याला जे आयुष्यामध्ये बरे वाईट अनुभव येत असतात ना, तर त्याच्यातून आपण खूप काही शिकत असतो. पण तरीसुद्धा खूप वेळा तरी आपल्याला motivationची गरज भासते. असं वाटतं की कुणाकडून तरी आपल्याला motivation मिळायला हवं, कुणीतरी मोठ्याने आपल्याला काहीतरी सांगायला हवं. मोठ्याने म्हणजे वयाने मोठे असतात, अनुभवाने मोठे असतात, त्यांनी आपल्याला काहीतरी सांगावं. पण अशा पण काही गोष्टी असतात की ज्याविषयी फक्त बोलण्याने, ऐकण्याने सुद्धा आपल्याला नेक्स्ट लेवलचं motivation मिळतं. अशाच गोष्टीविषयी आज आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण जरी आपण गृहिणी असलो तरी काही गोष्टींवरती व्यक्त होणं खूप गरजेचं असतं.
कधी कधी ना आपली उगाचच खूप चिडचिड होत असते किंवा उगाचच खूप उदास वाटतं. अशा वेळेला आपण काहीच करत नाही, नुसतं बसून राहत असतो.
मग अशा वेळेला काय करायचं? तर आजसुद्धा मलासुद्धा असंच झालेलं आहे. कारण सांगते की जो chhava चित्रपट आहे, तुम्ही सगळ्यांनी तो बघितलासुद्धा असेल. तर मी मात्र अजून तो बघितला नाही, कारण की मला अजून त्याचे तिकीट मिळाले नाहीत. उद्याचे तिकीट आहेत ती. पण मी मात्र पिक्चर बघायला जायचं की नाही याचा विचार करते. त्याचं कारण सांगते की chhava चित्रपट आहे तो ज्या कादंबरीवरून घेतलेला आहे ना, chhava, जी शिवाजी सावंत यांची कादंबरी आहे, तर ती मी आधी वाचलेली आहे. आणि खरोखर ती कादंबरी वाचून आहे ना, मी अक्षरशः ढसाढसा रडलेली आहे. आणि शेवटची 4-5 पानं तर मी अजूनसुद्धा वाचलेली नाही आहेत. म्हणजे हा इतिहास जरी आपण वाचला किंवा बघितला ना, तरीसुद्धा आपलं मन असं थोडंसं उदास होऊन जातं. आणि ज्यांनी ज्यांनी हे पुस्तक वाचलं असेल किंवा चित्रपट बघितला असेल त्यांना हा अनुभव आलाच असेल. मग अशा वेळेला आपण विचार करतो की असं का झालं असेल, किंवा काही प्रश्नांची ना उत्तरं आपल्याकडे नसतात. पण आज मला ना तुमच्याशी या विषयावरूनच एका खूप वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल वाचून ऐकून तर माहितीच आहे न. तुम्ही कधी विचार केलाय का मैत्रिणींनो महाराणी येसुबाईंबद्दल? चला तर मग मी तुम्हाला सांगते. आता काही मी इतिहासाची जाणकार नाही, पण मी ना एक इतिहासप्रेमी आहे आणि मी तुम्हाला ते बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. आणि chhava वाचल्यानंतर माझ्या मनामध्ये ना येसुबाईंबद्दल खूप कुतूहल निर्माण झालं होतं. तर येसुबाईंबद्दल मला काही वाचनात आले तर मी तुमच्याशी ते शेअर करते. खरंच ऐका मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यांना motivationची गरज असते. आपल्याला सगळ्यात जास्त motivation आहे ह्या आपल्या इतिहासातील ज्या रणरागिणी आहेत ना, त्यांचं जीवनपट जरी आपण बघितला वाचला ना, तरी आपल्याला खूप सारं motivation मिळतं की त्यांचं आयुष्य राणी असूनसुद्धा किती खडतर बनलेलं होतं. तर आता तुम्हाला तर माहितीच आहे छत्रपती संभाजीराजांबद्दल. तर ते खूप रागीट असे होते आणि त्या उलट येसुबाई ह्या खूपच संयमी अशा स्वभावाच्या होत्या. छत्रपती संभाजीराजांना औरंगजेबाने पकडल्यानंतर रायगडावरती कोण होतं सांगा? मोठ्या होत्या त्या सगळ्यात येसुबाई, त्यांचा मुलगा शाहू आणि सोयराबाईंचा मुलगा राजाराम आणि त्यांची पत्नी ताराराणी. आणि अशा वेळेला महाराणी म्हणून एक योग्य निर्णय घेणं खूप गरजेचं होतं, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून स्वराज्य टिकवणं महत्त्वाचं होतं. अशा वेळेला येसुबाईंनी एक खूप मोठा निर्णय घेतला. स्वतःचं पुत्रप्रेम बाजूला ठेवून त्यांनी राजाराम आहेत त्यांना राजा बनवलं. स्वतः रायगडावरती राहून रायगड लढवण्याचं ठरवलं. आणि त्या सगळ्यांना रायगडामधून बाहेर काढून सुखरूप जिंजीला पोहोचण्याची व्यवस्था केली. अक्षरशः 8 महिने त्यांनी हा किल्ला लढवला. पण त्याच्यानंतर मात्र त्यांनी युद्ध थांबवलं आणि औरंगजेबाने त्यांना कैद केलं. आणि त्याच्यानंतर मात्र पुढची 29 वर्ष आपली ही शूर महाराणी औरंगजेबाच्या कैदेत राहिली. आणि त्याच्यानंतर शाहू महाराज मोठे झाल्यानंतर पुन्हा महाराष्ट्रात आले, त्यांनी आपली गादी स्थापन केली. आणि त्याच्यानंतर मग येसुबाई महाराणी आहेत त्या महाराष्ट्रामध्ये आल्या 30 वर्षानंतर. आयुष्याचा एवढा मोठा काळ त्यांनी कशा प्रकारे व्यतीत केला असेल सांगा. येसुबाई ह्या पहिल्यापासूनच खूप शूरवीर अशा होत्या. अगदी शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांना कुलमुखत्यार ही पदवी दिली होती आणि संभाजी महाराजांच्या तर त्या खूपच प्रिय पण होत्या. आणि शिवाय त्यांचा खूप विश्वास होता, इतका विश्वास होता की त्यांनी त्यांना एक राजमुद्रा दिलेली आणि त्याच्यावरती श्री सखी राज्ञी जयती अशी अक्षरे कोरलेली होती. एवढा मान सन्मान मिळवून आणि एवढं राजवैभव असताना सुद्धा येसुबाईंना पुढची 29 वर्ष कैदेमध्ये राहावं लागलं. आणि जेव्हा स्वराज्याचा प्रश्न आला तेव्हा त्यांनी प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिलं आणि राजाराम राजांना गादीवरती बसवलं. आणि इथंच त्यांच्या मनाचा किती मोठेपणा दिसून येतो. कारण आजकाल जर आपण बघितलं तर सगळेच जण आपल्याच मुलांना, आपल्याच कुटुंबाला पुढं नेण्यासाठी प्रयत्नशील असतं, इतरांचा फारसा विचार न करता. त्याच्यानंतर सुद्धा जेव्हा शाहूराजे परत महाराष्ट्रात आले तेव्हा महाराणी ताराराणी आहेत त्यांनी त्यांना राज्य द्यायला नकार दिला. हे सगळं बघून येसुबाईंना काय बरं वाटलं असेल, कारण ज्यांच्यासाठी त्यांनी स्वतःची आयुष्यातली उमेदीची वर्ष 29 वर्ष कैदेमध्ये घालवली त्यांनीच त्यांना राज्य देण्यास नकार दिला. ताराराणीसुद्धा खूप शूरवीर होत्या, त्यांनीसुद्धा औरंगजेबाविरुद्ध भरपूर लढा देऊन आपलं स्वराज्य अबाधित राखलं होतं आणि म्हणूनच कदाचित असेल त्यांनी ते द्यायला नकार दिला असेल. तर असं मी इतिहासात वाचलं होतं. आता ह्या झाल्या झालेल्या गोष्टी, ह्या झाल्या इतिहासातल्या झालेल्या गोष्टी. जेव्हा कधी आपण एखाद्या गोष्टीवरती बोलतो ना, म्हणजे आता छत्रपती संभाजी महाराजांच्यावरचा चित्रपट आहे chhava, तर त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्याबरोबर चर्चा वगैरे होत असतात. जेव्हा आपण या विषयावर बोलतो ना तेव्हा या गोष्टी आपल्याला प्रकर्षाने जाणवतात आणि आपलं मनसुद्धा हळवं होतं हे सगळं ऐकून वाचून. खरं तर एवढंसुद्धा हळवं असूनही माणसाने न खरंच या गोष्टींचा ना मनाला खूप त्रास होतो. आणि तसं बघायला गेलं तर अजूनसुद्धा आपल्या आजूबाजूला सुद्धा अशी लोकं असतातच की म्हणजे द्वेष, मत्सर, तिरस्कार, स्वार्थ हे मनामध्ये ओतप्रोत भरलेली माणसंसुद्धा आपल्या आजूबाजूला अजूनसुद्धा आहेत आणि अशा लोकांचा आपल्याला त्राससुद्धा होत असतो. आणि अगदी इतिहासातून जरी आपण बघितलं ना तरी जवळची लोकं असतात ना तर तीच तुमच्या दुःखाला, त्रासाला कारणीभूत असतात. एक वेळ आपण बाहेरचे जे असतात त्यांच्याशी, जो बाहेरचा शत्रू असतो त्यांच्याशी अगदी उघडपणे लढू शकतो, पण हे जवळचे असतात ना त्यांचं काय करायचं. आता जे एवढे महान लोकं होऊन गेले, जे एवढे शूरवीर होते, तर त्यांनासुद्धा याच्याविरुद्ध काहीही करता आलं नाही, तर आपण तर सामान्य माणसं. गोष्टी बदलता येतात त्या बदलाव्यात आणि ज्या गोष्टी काहीही करून बदलणार नाहीत त्या स्वीकाराव्यात. आपल्या खूपशा व्हिडिओखाली काही कमेंट असतात किंवा इन्स्टालासुद्धा मला DM वगैरे येतात. तर खूपशा मैत्रिणींना खूप सारे प्रॉब्लेम असतात. पण हे बघा, मी काही काउन्सिलर नाही आहे, तरीसुद्धा काही गोष्टी आपण अनुभवातून शिकत असतो. म्हणजे प्रत्येक माणूस हा स्वतःला येणारे जे बरे वाईट अनुभव असतात ना त्यातून खूप काही शिकत असतो. अनुभव हाच आपला मोठा गुरु असतो आणि आपल्याला आलेल्या अनुभवातूनच काही धडा घेत आपण पुढं जायचं असतं. आता सध्या तरी मी एक मंत्र स्वीकारला आहे, तो म्हणजे दुर्लक्षाय नमः. कारण खूप सारी लोकं असतात की जे आपली जेलसी करत असतात, द्वेष करत असतात. आपल्याला ते ठाऊकसुद्धा असतं की कोण आपल्याबद्दल चांगला विचार करते किंवा नाही.
नाही.
जेव्हा आपल्याला असं इंट्युशन मिळतं की या व्यक्तीपासून मला निगेटिव्ह एनर्जी मिळते, अशा लोकांपासून लांबच राहण्याचा मी प्रयत्न करते. त्या प्रत्येक वेळेला असं दुर्लक्ष करून किंवा लांब राहून अशा लोकांना लांब ठेवणं शक्य नसतं, पण जेवढा होता होईल तेवढा आपण प्रयत्न करायचा, कारण ही लोकं कधीच सुधारणार नसतात. खरंच अशी लोकं खूप श्रीमंत असतात की ज्यांच्याकडे अशी खरं प्रेम करणारी नाती असतात, पण सगळ्यांनाच ते मिळत नाही. आता बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे अशी कितीतरी लोकं होती की जी त्यांच्या जीवाशी जीव लावणारी होती, त्यांची साथ देणारी होती, त्यांच्यासाठी वाटेल ते सगळं करणारी होती. न छत्रपती संभाजीराजांना मात्र अशी प्रेम, अशी साथ जवळच्या लोकांकडून मिळाली नाही. मग जेव्हा छोट्या छोट्या गोष्टींनी आपण अस्वस्थ होतो किंवा आपल्या मनाला वाईट वाटत असतं, तेव्हा अशा ज्या गोष्टी असतात त्या जेव्हा आपण वाचतो, ऐकतो, त्याच्यातून आपल्याला खूप सारं motivation मिळतं, एक पॉझिटिव्हिटी मिळते. आपण कसं वागायला हवं, आपल्याला काय करायला हवं हे समजतं. आणि खरं तर हा इतिहास आहे ना, तो आपण सगळ्यांनीच जिवंत ठेवला पाहिजे. आजकालच्या लहान मुलांना याच्याबद्दल काही माहिती नसते आणि आपली ही जबाबदारी आहे की आपला इतिहास आहे तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपण पोहोचवायला पाहिजे. त्यांना सुट्टीमध्ये विविध किल्ल्यांवरती फिरायला घेऊन जायला पाहिजे, तरच त्यांना या सगळ्या गोष्टीचं महत्त्व समजेल. खरोखर किल्ले आपण जेव्हा बघतो ना, तेव्हा खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचं किती महान कार्य होतं हे आपल्याला समजतं. एवढ्या कमी वयामध्ये एवढे सगळे किल्ले त्यांनी बांधून ठेवले. आपण ते फक्त बघायला जाण्याची तरी कोशिश करावी असं मला वाटतं. जेव्हा आपण अशा किल्ल्यांवरून जाऊन येतो ना, तेव्हा मनाला मिळणारं समाधान आहे ना, ते अगदी अवर्णनीय असतं. कारण मी स्वतः जेव्हा किल्ले रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पन्हाळा या ठिकाणी जाऊन आले ना, तेव्हा खरंच मला माझ्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. कधी कधी ना मैत्रिणींनो असं होतं की कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा असा मी विचार करत असते. आणि अशा वेळेला परवा ना माझ्या एका मैत्रिणीशी माझ्या अशा गप्पा चाललेल्या chhava पिक्चरच्या निमित्ताने, मग असं बोलत बोलत ना इतिहासावरती आमच्या खूप साऱ्या गप्पा झाल्या. आणि मग मला वाटलं की तुम्हीसुद्धा माझ्या मैत्रिणीचा आहात, तर आपल्या या मैत्रिणीशी सुद्धा या थोड्याशा वेगळ्या विषयांवरती गप्पा मारूयात. आणि मला नक्की खात्री आहे की याच्यामधून सुद्धा तुम्हाला नक्की काहीतरी motivation किंवा नवीन काहीतरी माहिती ही नक्कीच मिळाली असणार. ही विशेष म्हणजे ही सगळी जी माहिती आहे किंवा ह्या सगळ्या आपल्या गप्पा आहेत त्या मी किचनमध्ये सगळी कामं करता करता तुमच्याशी बोलत आहे. कारण मुळात मी एक गृहिणी आहे, पण आपल्याकडे जे ज्ञान आहे, आपल्याकडे जी माहिती आहे ती इतरांनासुद्धा द्यायला पाहिजे. आणि नुसतंच फक्त समोर बसून ज्ञान देण्यापेक्षा हे असं काम करत करत तुमच्याशी बोलणं हे मला खूप रिलेटेबल वाटतं. कारण आपण तर आपल्या दिवसभर कामांमध्ये बिझी असतो, पण त्यातून सुद्धा आपल्या मनातले विचार व्यक्त होणं, व्यक्त करणं हे खूप गरजेचं असतं. तर आजचा हा जरा वेगळ्या विषयावरचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.